व इतर केंद्रीय परीक्षांसाठी महत्त्वाचा असणारा असा टॉपिक म्हणजे भारतातील महत्त्वाचे साम्राज्य आणि त्यांचे संस्थापक हा टॉपिक आज आपण बघणार आहोत. तर बघूया वन बाय वन सगळे साम्राज्य. तर पहिल्यांदा आहे बघा मराठा साम्राज्य. तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. तर 1674 साली त्यांनी रायगडावर राज्याभिषेक करून याची सर्व जगाला प्रचिती करून दिली. तर शिवाजी महाराजांनी मुख्यत्वे आदिलशाही आणि मुघल साम्राज्याच्या विरोधात लढून मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यानंतर बघूया मुघल साम्राज्य. तर मुघल साम्राज्याची स्थापना ही बाबर यांनी केली. तर बाबरचं पूर्ण नाव काय होतं? झहीर उद्दीन मोहम्मद बाबर. तर बाबरने पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये जे की 1526 साली झालं त्या ठिकाणी दिल्ली सल्तनतचा सुलतान इब्राहिम लोधीला हरवून मुघल साम्राज्याची स्थापना केली. तर नेक्स्ट आहे विजयनगर साम्राज्य. बघा, विजयनगर साम्राज्याची स्थापना हरिहर आणि बुक्क यांनी केली. तर इसवी सन 1336 साली कर्नाटकमध्ये त्यांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केली. तर हरिहर आणि बुक्क हे दोघे सख्खे भाऊ होते, त्यांनी दोघांनी मिळून विजयनगर साम्राज्याची स्थापना केली. त्यानंतर आहे बघा चोल साम्राज्य. तर दक्षिण भारतातील एक प्रमुख साम्राज्य होतं. आता आपल्याला माहिती की राजा राजा चोला म्हणजे राजराजेश्वर चोला हा याच वंशामधील होता. तर ह्या चोल साम्राज्य संस्थापक कोण होता? तर विजयालय चोल. त्यानं 9व्या शतकात या चोल साम्राज्याची स्थापना केली. तर हे कोणत्या राज्यामध्ये होतं? मुख्यत्वे तामिळनाडू राज्यामध्ये याची स्थापना झाली होती. तर चोल राज्यांनी पल्लव या राज्यांना हरवून या चोल साम्राज्याची स्थापना केली. तर याचा प्रामुख्याने यांचं राज्य कुठं कुठं होतं? दक्षिण भारत तसेच श्रीलंका, पुन्हा इंडोनेशिया या देशामध्ये, या राज्यांमध्ये यांचं राज्य होतं. त्यानंतर आहे बघा शीख साम्राज्य. तर आपले पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये शीख समुदायाचं एक साम्राज्य होतं. तर 1801 साली महाराजा रणजित सिंह यांनी शीख साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी पंजाबमध्ये स्वतंत्र शीख साम्राज्याची स्थापना केली. त्यानंतर आहे बघा पल्लव साम्राज्य. जे चोल साम्राज्य होतं तामिळनाडूमध्ये, त्याच्या आधी जे साम्राज्य होतं तेच होतं पल्लव साम्राज्य. तर या पल्लव साम्राज्याची स्थापना सिंहविष्णू या नावाच्या राज्याने केली. तर हे 6व्या शतकामध्ये याने या साम्राज्याची स्थापना केली. तर बघा प्रसिद्ध असे महाबलीपुरम नावाचे मंदिर आहे बघा ह्याच्यामध्ये तामिळनाडूमध्ये. तर त्या महाबलीपुरम हे मंदिर सुद्धा या पल्लव राजांनीच बांधलेले होते. त्यानंतर आहे बघा राष्ट्रकूट साम्राज्य. आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं एक महत्त्वाचं एक साम्राज्य आहे. तर राष्ट्रकूट साम्राज्याचं जे संस्थापक होता तो होता दंतीदुर्ग. या राष्ट्रकूट यांनी 8व्या शतकामध्ये महाराष्ट्रात याची स्थापना केली. तसेच राष्ट्रकूट जे साम्राज्य होतं ते यांनी जगप्रसिद्ध वारसा तयार केला. म्हणजे काय, वेरूळ आणि अजिंठा लेण्या त्यांच्याच राज्यामध्ये स्थापन करण्यात सुरुवात झाली. त्यानंतर आहे बघा पांड्य साम्राज्य. तर बघा तामिळनाडूमधीलच आणखी एक महत्त्वाचं साम्राज्य आहे पांड्य साम्राज्य. त्याचा संस्थापक कोण होता? कदंब प्रथम. तर तामिळनाडूमधील मदुराई या ठिकाणी या साम्राज्याची स्थापना केली. त्यानंतर बघा तमिळ भाषा आणि तमिळ साहित्य यांचं जे वाढ किंवा त्याचा विकास हा प्रामुख्याने पांड्य साम्राज्याच्या काळामध्ये झाला. त्यानंतर आहे बघा गुप्त साम्राज्य. आता आपल्या भारताला सोने की चिडिया म्हटलं जायचं, तर ती सोने की चिडिया कोणत्या साम्राज्याच्या काळात होती? तर ही गुप्त साम्राज्याच्या काळामध्ये असं म्हटलं जायचं. तर गुप्त साम्राज्याचा संस्थापक कोण होता? श्रीगुप्त नावाचा राजा होता. तर हे प्रामुख्याने भारताच्या उत्तर भागामध्ये याचं अस्तित्व होतं. बघा मी सांगितल्याप्रमाणे गुप्त साम्राज्याला भारतीय इतिहासातील सुवर्णकाळ असे म्हटले जाते. तसेच विज्ञान, कला, साहित्य या क्षेत्रामध्ये पुन्हा भारताने प्रगती केली होती. त्यानंतर आहे चालुक्य साम्राज्य. बघा हे एक महत्त्वाचं कर्नाटकामधील एक साम्राज्य आहे. 6व्या शतकामध्ये पुलकेशी प्रथम याने कर्नाटक राज्यामध्ये बदामी या ठिकाणी चालुक्य साम्राज्याची स्थापना केली. तर बघा चालुक्य साम्राज्याने दक्षिण आणि मध्य भारतामध्ये मोठ्या भागावर राज्य केले. तसेच बघा हे पत्तडकल आहे का, हे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साइट्स म्हणजे जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये याची नोंद आहे. तर हे या चालुक्य साम्राज्याच्या राजांनी पट्टडकल यांचा विकास केला होता. त्यानंतर आहे बघा सातवाहन साम्राज्य. आपल्या महाराष्ट्रामधील आणखीन एक महत्त्वाचे साम्राज्य म्हणजे सातवाहन साम्राज्य. तर बघा ह्या सातवाहनांचा संस्थापक कोण होता? राजा सिमुक होता. तर ह्या सातवाहनांची राजधानी आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण म्हणजेच त्याला आधी प्रतिष्ठान असे म्हणायचे. तर ही राजधानी होती त्यांची प्रतिष्ठान. तर बघा महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशमध्ये या राज्य विस्तारलेलं होतं. तसेच पुन्हा आपल्या मराठी संस्कृती, प्राकृत भाषा यांच्या विकासासाठी सातवाहनांनी खूप मोठा प्रयत्न केल्याचे दिसून येते. त्यानंतर आहे बघा सोलंकी वंश. हा परीक्षेदृष्टीने महत्त्वाचा आहे, कारण हा जास्त अभ्यासला जात नाही आणि परीक्षेत हेच प्रश्न विचारले जातात. बघा गुजरात राज्यामध्ये 10व्या शतकामध्ये मूलराज सोलंकी या राजाने सोलंकी वंशाची स्थापना केली. तर आणि सोमनाथ, ह्याचं विशेष म्हणजे की सोमनाथ मंदिर आहे, म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी जे सोमनाथ मंदिर आहे तर त्याची जी पुनर्बांधणी किंवा जीर्णोद्धार सुद्धा ह्या सोलंकी वंशाने केला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढील व्हिडिओमध्ये नवीन चॅप्टरसह भेटू. धन्यवाद.